Bhaskar Jadhav पोलिसांवर चांगलेच भडकले. कार्यकर्ते भिडले, घोषणाबाजी झाली, हाय व्होल्टेज ड्रामा झाला. पण भास्कर जाधव आणि त्यांचे समर्थक पोलिसांवर का भडकले? नेमकं असं घडलं तरी काय? निलेश राणे यांची गुहागर येथे सभा पार पडणार आहे. या सभेला निलेश राणे यांचा ताफा भास्कर जाधवांच्या कार्यालयासमोरूनच गेला, कारण मुंबई गोवा महामार्गालगतच भास्कर जाधवांचं कार्यालय आहे. भास्कर जाधव ज्या रस्त्यावर उभे आहेत त्यांच्या अगदी मागे तुम्ही त्यांचं कार्यालय पाहू शकतात. भास्कर जाधवांच्या संपर्क कार्यालयाजवळून निलेश राणेंचा ताफा जाणार होता. त्यावेळी पोलिसांनी सुरक्षेच्या दृष्टीने भास्कर जाधवांच्या कार्यालयासमोर गाड्या उभ्या केल्यात. दोन्ही कट्टर राजकीय विरोधक आमने सामने येऊ नयेत म्हणून पोलिसांनी ही खबरदारी घेतली. पण नेमकं याच वेळी कार्यालयासमोर गाड्या का लावल्यात म्हणून भास्कर जाधव आणि त्यांचे समर्थक पोलिसांवर चिडले आणि हा हाय व्होल्टेज राडा घडला. Bureau report, Saam T V news, Ratnagiri.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.